क्रांतिकारकांचे दीपस्तंभ Lahuji Vastad साळवे. जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी ही भीष्म प्रतिज्ञा क्रांतिगुरू Lahuji Vastad साळवे यांनी आपल्या वडिलांना श्रद्धांजली वाहताना घेतली. लहुजींचे वडील राघोजी साळवे पेशव्यांच्या सैन्यामध्ये असताना इंग्रजांविरुद्धच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडले. त्याप्रसंगी देशभक्त लहुजी साळवे यांनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाची सुटका व्हावी ह्या प्रेरणेतून देशासाठी प्राण अर्पण करण्याची तयारी केली. इंग्रजांचा युनियन जॅक खाली उतरवण्यासाठी व मातृभूमीला स्वातंत्र्य मिळावे यासाठी क्रांतिकारकांच्या पलटणी तयार करण्याचे काम Lahuji Vastad साळवे करू लागले. मातृभूमीला पारतंत्र्यातून बंधमुक्त करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगून त्याप्रमाणे अखंडपणे राष्ट्रकार्य करणाऱ्या लहुजी राघोजी साळवे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णवमध्ये झाला. पुणे प्रांतातील पुरंदरगडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ गावातील पराक्रमाची परंपरा असणाऱ्या शूरवीरांच्या साळवे घराण्यात लहुजींचा जन्म झाला. लहानपणापासूनच डोंगरदऱ्या चढणे, उतरणे, नियमित व्यायाम करणे, शस्त्रास्त्रांचे वडिलांकडून प्रशिक्षण घेणे, त्याचा सराव करणे अशा दिनक्रमात वाढलेले लहुजी धिप्पाड, बलवान व धाडसी झाले. वयाच्या तेविसाव्या वर्षी वडिलांसोबत पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी इंग्रजांबरोबर खडकी येथे युद्धात पराक्रम गाजवला. राघोजींनी मावळ्यांसोबत इंग्रज सैन्याशी कडवी झुंज दिली. खडकीपासून आजच्या वाकडेवाडीपर्यंत इंग्रज सैन्याशी बापलेक व मावळे शर्थीने लढले. याच युद्धात लहुजींचे वडील राघोजी धारातीर्थी पडले. तेव्हाच श्रद्धांजली वाहताना लहुजींनी इंग्रजांचे पारिपत्य करण्यासाठी भीष्म प्रतिज्ञा केली. त्याप्रमाणे सक्रियतेने इसवी सन अठराशे बावीसमध्ये गंजपेठ पुणे येथे कुस्तीचा आखाडा व शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षणाची कार्यशाळा सुरू केली. आखाड्यात तरुणांना कुस्तीच्या डावात तरबेज करताना तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांचेही प्रशिक्षण वस्ताद लहुजी देऊ लागले. आखाड्याजवळच एक विहीर खोदली व तत्कालीन अस्पृश्य बांधवांना विहीर खुली करून दिली. लहुजींनी आपल्या भीष्म प्रतिज्ञेचे शेवटच्या श्वासापर्यंत निर्वाहन केले. इंग्रजांविरोधी क्रांतिकारकांची पलटण उभी केली. स्वतः भूमिगत राहून राष्ट्रकार्यासाठी अखंडपणे इंग्रजांशी झुंजत राहिले. वस्ताद लहुजी व त्यांचे शिष्य पुढच्या काळात भूमिगत होऊन क्रांतिकारी कार्य करत होते. ज्यावेळी वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी अटक केली व पुण्यात कैद करून ठेवले, त्यांच्याविरुद्ध खटला उभा केला, तेव्हा आपल्या शिष्याला सोडवण्यासाठी लहुजींनी शर्थीचे प्रयत्न केले. लहुजी क्रांतिकारक शिष्यांचे दीपस्तंभ होते. लहुजींच्या आखाड्यात व्यायामाचे धडे घेण्यासाठी व शरीर बळकट करण्यासाठी ज्योतिबा फुले, वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, नाना छत्रे, उमाजी नाईक, सखाराम परांजपे आदींनी कुस्ती, दांडपट्टा, लाठीकाठी, नेमबाजीचे प्रशिक्षण घेतले.
लहुजींच्या या शिष्यांनी भविष्यात आपापल्या आवडीनुसार, ध्येयानुसार सामाजिक, राजकीय व क्रांतिकारी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून नावलौकिक मिळवला. आजच्या तरुण पिढीलाही संघटन कसे करावे, देशकार्याची निष्ठा कशी जोपासावी, समाजकार्य व राष्ट्रकार्यात स्वतःला वाहून कसे घ्यावे या सर्वाचा बोध लहुजींच्या जीवनकार्यातून मिळतो आणि तो आजच्या पिढीलाही प्रेरणादायक ठरतो. उत्तुंग असे लहुजींचे राष्ट्रकार्य, संकटकाळी तयांचे अतुलनीय धैर्य, हृदयांगार राष्ट्रकार्य क्रांतिकार्याचा, युगे न युगे होईल गौरव क्रांतिपर्वाचा.